नमस्कार मित्रांनो, तब्बल पंचवीस वर्षानंतर एक लोकप्रिय अभिनेत्री टेलिव्हिजन विश्वात कमबॅक करत आहे. ही अभिनेत्री एका जुन्या मालिकेचा दुसरा भाग घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मित्रांनो, हिंदी टेलिव्हिजन विश्वातील आत्तापर्यंतची सर्वात लोकप्रिय मालिका म्हणून क्योंकि सास भी कभी बहू थी ही मालिका ओळखली जाते आणि आता या गाजलेल्या मालिकेचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आणि विशेष म्हणजे या नव्या मालिकेतही अभिनेत्री स्मृती इराणी या तब्बल पंचवीस वर्षानंतर मालिका विश्वात पदार्पण करत आहेत. दोन हजार ते दोन हजार आठ या काळात स्टार प्लस वाहिनीवर या मालिकेने अधिराज्य गाजवलं. अभिनेत्री स्मृती इराणी यांना या मालिकेमुळे घराघरात ओळख मिळाली आणि आता तब्बल पंचवीस वर्षानंतर या मालिकेचा दुसरा भाग स्टार प्लस वाहिनीवर पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि यामध्ये सुद्धा अभिनेत्री स्मृती इराणी या प्रमुख भूमिकेत असणार आहेत. येत्या एकोणतीस जुलैपासून रात्री साडेदहा वाजता ही मालिका स्टार प्लस वाहिनीवर प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे ही मालिका पाहण्यासाठी आता प्रेक्षकांनी देखील उत्सुकता दाखवली आहे. तर क्योंकि सास भी कभी बहू थी ही मालिका तुम्ही पाहिलेली का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.